Manere sir, Manere sir.
12 वर्ष त्यांनी ही स्पर्धा या ठिकाणी यशस्वीपणे या ठिकाणी राबवलेली आहे. त्या आदरणीय लाल मातीचं वैभव, सन्माननीय कुस्ती क्षेत्रातलं एक चांगलं नावाजलेलं नाव मल्लिकार्जुन केसरी स्पर्धेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय पैलवान अमितदादा पिंगळे यांचा या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं संतोष दगडे पैलवान यांच्या वतीने या ठिकाणी त्यांचा सन्मान होतोय.
बापू थांबा, बापू थांब थांब, मी सांगतो, थांबा थांबा, मी सांगतो, थांबा.
आदरणीय अमितजी पिंगळे विनंती करतो या ठिकाणी व्यासपीठावरती यायचंय. कार्यसम्राट आमदार आदरणीय शंकरभाऊ मांडेकर, संतोषदादा दगडे मित्र परिवाराच्या वतीनं आदरणीय अमितजी पिंगळे मल्लिकार्जुन केसरी स्पर्धेचे संस्थापक अध्यक्ष विनंती करतो व्यासपीठावरती यायचंय.
पैलवान पृथ्वीराज मोहोळ आपण आखाड्यात या, आपला या ठिकाणी सन्मान करायचा विलास आबा इंगवले यांच्या शुभ हस्ते.
खाली या.
पैलवान पृथ्वीराज मोहोळ लवकर आखाड्यात या, आपण कपड्या व्या.
विलास आबा इंगवले पाटील यांच्या वतीनं
चेतनजी पवळे यांचं सौजन्य आहे.
गादी विभागासाठी जी मोटारसायकल आहे आणि फायनलला आलेला आहे पृथ्वीराज मोहोळ आणि सोमेश नांगरे, बरोबर का? नाही आल्यात फायनलला सांगतोय मी, कुस्ती होणार आहे ती, फक्त पृथ्वीराज मोहोळ या आबांना.
92 किलो प्रथमेश मारणे मारवाडी लालपट्टी विरुद्ध केदार मारणे निळपट्टी. आपण तयार लागायचं आहे. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल, नोंद घ्या.
सर विश्वतेज होळकर याचा प्रथम क्रमांक याला सन्मान होतो.
अधिराज कंदारे, अधिराज यश दगडे,
मुळशी तालुका कोतवाल संघटनेचे अध्यक्ष संतोष तात्या मंडले यांच्याकडनं बाबाजी लिमन सरांना या ठिकाणी 500 रुपयाचं रोख पारितोषिक देण्यात आलेलं आहे. अमितजी पिंगळे विनंती करतो व्यासपीठावरती यायचंय.
एक मिनिट. श्रेयस कोरडे यांनी सुंदर कामगिरी केली, द्वितीय क्रमांक आहे, त्यालाही सन्मानित करण्यात येत आहे.
राजाभाऊ एक मिनिट. या ठिकाणी हिंजवडी नगरीचे सन्माननीय सरपंच आदरणीय उद्योजक राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय नेते आदरणीय सागरदादा साखरे मनपूर्वक हार्दिक स्वागत विनंती करतो व्यासपीठावरती यायचंय.
संतोष तात्या म्हणले उत्कृष्ट कमिटीसाठी
सर
विक्रम, विक्रम,
बोला. संतोष तात्या म्हणले, धन्यवाद.
साईराज जाधव,
अमित, अमित, अमित.
साईराज जाधव यांचा या ठिकाणी सन्मान होईल. या पैलवान साईराज जाधव, आदरणीय संतोषदादा मोहोळ आपण पुढे यावं, ज्यांचं सौजन्य त्यांनी या ठिकाणी पुढे यावं. या पुढे जा, या बापूसाहेब गोळे पुढे या. बापूसाहेब
राजाभाऊ एकच मिनिट. मल्लिकार्जुन केसरी कुस्ती स्पर्धेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय लाल मातीतलं वैभव आदरणीय अमितदादा पिंगळेंचं या ठिकाणी कार्यसम्राट नेतृत्व, युवकांचा आशास्थान युवा हृदय सम्राट बोरवेल्ला मुळशी हवेली तालुक्याचं लाडकं व्यक्तिमत्व महाराष्ट्र राज्य विधानसभा सदस्य सन्माननीय शंकरभाऊ मांडेकर संतोषदादा दगडे समस्त ग्रामस्थ मंडळी पिंगळे यांच्या वतीनं मल्लिकार्जुन केसरी स्पर्धेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अमितदादा पिंगळे दादांचा या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्मान होतोय.
एक मिनिट.
ऐका,
धन्यवाद.
शांतता. आदरणीय महान मल्ल विलास आबा इंगवले पाटील, राजाभाऊ इंगवले टू व्हीलरचा शब्द ओपन घाट गादी विभागासाठी जी टू व्हीलरची चावी पृथ्वीराज मोहोळ यांना सन्मानपूर्वक कुस्ती होणार आहे. मात्र परंतु आपल्याला सर्वांना कल्पना आहे की फायनलला जाऊ शकतो तो. महाराष्ट्र केसरीच्या शुभेच्छा विलास आबा इंगवले. अनेक मैदान आणि आपल्या भुगावचा तालुक्याचा नावलौकिक केला विलास आबा इंगवले पाटलांनी. आजही भरदार शरीरयष्टी आहे.
सर
त्यांच्या वतीनं विलासाबा इंगवले पाटील यांच्या वतीनं ही टू व्हीलरची चावी.
अमित पैलवान.
हॅलो हॅलो.
धन्यवाद सर. सर एक मिनिट. या ठिकाणी साईराज जाधव 79 किलो वजन गटाचा आहे, त्यांचं प्रथम क्रमांक साईराज जाधव.
60 किलो फायनल. आयुष वजरकर मान लाल काशो, समेत गोळे पिरगोट निळा काशो.
राजाभाऊ तांगडे चौधरी या पैलवान समीरजी आपण या पैलवान समीरजी कोळेकर मान्यवरांनी पुढे या इकडे या. कुस्ती क्षेत्रातील नामवंत पैलवान आपण या ठिकाणी पुढे या. सौरभ या इकडे.
कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय शंकरजी कोरे मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय आदरणीय अमोलदादा पठारे मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिवव्याख्याते आदरणीय आमच्या मार्गदर्शक राजेंद्रजी नाईक सरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
ओ ढोल थांबवा, ढोल थांबवा. तुफानी कुस्ती, तुफानी. बाबा बाबा बा आहे ना चुरस. लक्ष इराणी डावाची पकड, इराणी डावाची पकड. तुफान तुफान कस चढवलाय. विसलवर लक्ष द्या. काय तुफान, जनसागराचा महासागर फक्त तालुक्याच्या निवड चाचणीला. तिकडे बघा घामाघूम झाल्यात. मातीचा आखाडा रंगतदार, सळसळत्या रक्ताला उकळी आलं ही निवड चाचणी.
पिरंगुटच्या सर्व संयोजक मंडळीच्या वतीनं भारंदाज भारंदाज डावाचं प्रदर्शन. भले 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 भले.
हॅलो
काय लोक इथनं पाऊल निघाना. बांदाजी बनसरे, राजाबा हगवणे, शेवटची कुस्ती बघूनच जायचं सगळ्यांनी ठरवलेच, कारण कुस्त्या त्या पद्धतीनं चुरशीच्या चालल्यात, अटीतटीच्या लढती चालल्यात. वा.
हॅलो हॅलो सर, एकच मिनिटं. कार्यक्रमाच्या निमित्तानं मल्हारी आबा साखरे माजी ग्रामपंचायत सदस्य दादांचा या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती सन्मान होतोय.
लाल 2 निळा 6,
त्याचबरोबर आदरणीय उद्योजक दिनेशजी साखरे या दोन्ही मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. विनंती करतो आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचंय.
लाल 2 निळा 6.
सर एक मिनिट. या ठिकाणी भव्य दिव्य अशी कुस्ती स्पर्धा होत आहे. आलेल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत. आणि हा महाराष्ट्र शूरावीरांचा आणि मावळ्यांचा असा हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये या पिरंगुट गावामध्ये भव्य दिव्य अशी कुस्ती स्पर्धा होत आहे. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत, धन्यवाद. आदरणीय साहेबरावजी निकटे आपलंही मनपूर्वक स्वागत. तसेच आदरणीय मल्हारी आबा साखरे आपला सन्मान होत आहे. तसेच दिनेशजी साखरे साहेब आपलाही सन्मान होत आहे. आदरणीय राष्ट्रवादीचे युवा नेते आदरणीय सागरजी साखरे साहेब आपलाही मनपूर्वक स्वागत, आपलाही सन्मान होत आहे.
आज अखंड मुळशी तालुका खुश आहे. अखंड मुळशी तालुका नव्हे, अखंड पुणे जिल्हा. ओ जिगर, वा वारे, जाग्यावर थांबा. कंदारे थांबा. आबा
तानाजी निकटे, संदीपजी कटके आपलंही स्वागत.
अधिराज कंदारे का? अधिराज कंदारे प्रथम क्रमांक अटीतटीच्या लढतीत या दगडे बावदान.
आणि संपलेल्या गोष्टीमध्ये चेतन राक्षे प्रथम क्रमांक.
हो.